खोक्याला आता बीडमध्ये आणण्यात आलंय आणि पोलिसांनी खोक्याला बीडमध्ये आणलंय. आज कोर्टामध्ये आता त्याला हजर करण्यात येणार आहे. संभाजीनगरमधून बीडमध्ये आता या खोक्याला आणण्यात आलेलं आहे आणि पोलिसांनी बीडमध्ये आता पुढची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आज त्याला आता कोर्टात हजर केलं जाणार आहे. आमचे प्रतिनिधी विकास माने सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आपण आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. विकास, बीडमध्ये आता खोक्याला आणलं गेलेलं आहे. आज नेमक्या काय काय घडामोडी या दृष्टीने घडणार आहेत?
निश्चित प्रयागराजवरनं हा जो प्रवास आहे तो सुरू झालेला होता. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळीच त्याला आणण्यात आलं आणि त्याच्यानंतर हा जो जवळपासचा 160 किलोमीटरचा जो प्रवास आहे तो अखेर संपलेला आहे आणि शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आता सतीश भोसले उर्फ खोक्या याला या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. सध्या जर आपण पाहिलं तर शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या बाहेरच उभा आहे आणि या ठिकाणी जी अटकपूर्वची जी काही प्रक्रिया असते ती आता सुरू झालेली आहे आणि याच पोलीस ठाण्यामध्ये आता सतीश भोसलेला या ठिकाणी आणलेला आहे. पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर त्याचं वैद्यकीय चाचणी होणार आहे. ही चाचणी झाल्याच्या नंतर त्याची पुढची न्यायालयीन प्रक्रिया जी असते ती होणार आहे. या ठिकाणी पाहतो की पोलिसांचा देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त असेल. पुढची जी प्रक्रिया एक्सक्लुझिव्ह अशी आपण पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणचे पोलीस निरीक्षक जे आहेत ते देखील इथे बसलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती आता सुरू झालेली आहे. या ठिकाणी प्रयागराज पोलिसांकडनं त्याला ताब्यात घेतल्याच्या नंतर जी प्रक्रिया शिरूर कासार पोलीस ठाण्याची आहे ती सुरू झालेली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर त्याची वैद्यकीय चाचणी जी आहे ती होणार आहे. या ठिकाणचं शिरूर कासारचं जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी ती वैद्यकीय चाचणी होईल आणि त्याच्यानंतर शिरूर कासार या ठिकाणच्या जी काही न्यायालय आहे त्या न्यायालयामध्ये त्याला घेऊन जाणार आहे, ती सुनावणी होईल आणि त्याच्यानंतर आता ही प्रक्रिया आपण पाहिली तर सुरू झालेली आहे. विशेष जे पोलीस पथक आहे ते या ठिकाणी त्याला आणण्यासाठी या ठिकाणी प्रयागराजला गेलेलं होतं आणि प्रयागराजची जी काही पूर्ण प्रक्रिया झालेली होती ती प्रक्रिया संपल्याच्या नंतर आता तो बीड पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. पोलिसांच्या जी काही प्रक्रिया असते, पोलीस प्रक्रिया असते ती पूर्णतः सुरू झालेली आहे. त्याचा रिमांड मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी शिरूर कासार पोलिसांच्या स्वाधीन त्याला करण्यात आलेला आहे आणि शिरूर कासारच्या याच पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 4 गुन्हे जे आहेत ते सतीश भोसलेवरती दाखल आहेत आणि त्याच गुन्ह्याच्या अनुषंगानं त्याची चौकशी जी आहे ती देखील पोलीस निरीक्षकांच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती त्याची वैद्यकीय चाचणी जी आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी पोलीसची प्रक्रिया जी असते ती सुरू झालेली आहे आणि या अनुषंगानं खोक्या याला या ठिकाणी निश्चितच पुढच्या प्रक्रियेसाठी घेऊन गेले जाणार आहे.
अगदी विकास, सगळ्यात महत्त्वाचं नेहमी टोळक्यांमध्ये वावरणारा हा खोक्या होता आणि तो त्यांचा भाई होता. या दृष्टीनं पोलिसांनी आणखी काही कारवाई केली आहे का? त्याच्या टोळक्यातल्या आणखी कोणावर गेल्या काही दिवसांमध्ये कारवाई झाली आहे का? त्यांच्याबाबत सुद्धा काही पुढे कारवाई आहे का?
तुर्तास तरी सतीश भोसले याच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. 4 पोलीस याच गुन्हा जो आहे तो त्याच्यामध्ये दाखल झालेला आहे. 4 गुन्हे आहेत, त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याला या ठिकाणी प्रयाग पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. हे कॉर्डिनेशन जे आहे ते बीडच्या पोलिसांनी आणि त्यानंतर शिरूर पोलिसांनी केलेलं होतं. आपण ही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो की जी एक पोलिसांची प्रक्रिया असते ती पोलीस प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर त्याची वैद्यकीय चाचणी ही अतिशय महत्त्वाची आहे. याच वैद्यकीय चाचणीच्या नंतर आता न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू होणार आहे. आता तुर्तास तरी सध्या खोक्याला अटक करण्यात आलेली आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यासोबतचे जे काही साथीदार असतील, कारण की एक व्हिडिओ जो बॅटीने मारहाण करतानाचा व्हायरल झाला होता त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे इतर जे साथीदार होते त्यांच्यावरती देखील ही कारवाई होणार का हे पाहणं निश्चित महत्त्वाचं असेल. मात्र तुर्तास 4 गुन्हे जे आहेत ते सध्या सतीश भोसलेवरती याच पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. यामध्ये वन विभागाने देखील 2 गुन्हे जे आहेत ते दाखल करून घेतलेले आहेत. त्याबरोबर त्याच्या ग्लास हाऊसवरती देखील ही कारवाई जी आहे ती झालेली आहे. काल संपूर्ण जे काही ग्लास हाऊस होतं ते डेमोलिश केल्याच्या नंतर आता या ठिकाणची त्याला ताब्यात घेतल्याच्या नंतर शिरूर पोलिसांनी ही प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे आणि त्याच्यानंतर आता न्यायालयामध्ये त्याला देखील हजर केलं जाणार आहे.
अगदी विकास, त्याच्या ग्लास हाऊस वर सुद्धा कारवाई झाली असल्याचे आपण दृश्य दाखवली होती. काय नेमकं या कारवाईबाबत आणखी काय तपशील मिळतात आणि तो त्याची जी राहणीमान होती त्यामध्ये तो एक लॅविश कार वापरत होता, लक्झरी कार होती, तरी ही कार सुद्धा जप्त केली. काय नेमकं या कारवाईबाबत आणखी काही नेमके तपशील मिळतात का?
निश्चित ती कार देखील दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, कारण की शिरूर पोलिसांनी ही कार जी आहे ती जप्त केलेली आहे. शिरूर पोलीस ठाण्यामध्येच ही कार जी आहे ती घेऊन आणण्यात आलेली होती, कारण की त्याच कारवरती जी कारवाई झालेली होती ती कार सगळ्यात आधी या ठिकाणच्या परिसरामधनं त्यांनी ताब्यात घेतलेली होती आणि त्याच्यानंतर त्याच्या कारवरती जे काही लोकेटेड होतं, जे लास्ट लोकेशन होतं त्याच्यावरनं त्याचा खरं तर ठाव ठिकाणा मिळालेला होता. आणि हीच फोर्ड आलिशान अशी कार जी आहे ती आपण पाहू शकतो, कारण की याच कारमधनं त्याचा जो प्रवास असायचा तो आपण पाहिलेला होता. कारण की अतिशय जे काही लॅविश लाईफचे जे काही त्याचे व्हिडिओ सोशल माध्यमावरती व्हायरल झालेले होते त्याच व्हिडिओच्या माध्यमातून ही जी कार होती ती देखील त्याच्यात प्रामुख्याने होती. याच कारमधनं त्याचा जो काही सफर होता तो पाहिलेला होता आणि ही कार सगळ्यात आधी पोलिसांनी जप्त केलेली होती आणि ही जप्त केल्याची कार जी आहे ती पोलिसांनी जप्त केल्यानंतर शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये त्याला आणण्यात आलेलं होतं. याच कारमधनं त्याचा प्रवास होता आणि त्याच्यानंतर जी काही पोलिसांना लोकेशन मिळालेली होती तीच त्याच लोकेशनवरनं त्याच्यापर्यंत पोहोचणं पोलिसांना शक्य झालं आणि अखेर प्रयागराज पोलिसांमध्ये याच्या प्रामुख्यानं अतिशय महत्त्वाची भूमिका जी आहे ती पार पडलेली होती, कारण की प्रयागराज पोलिसांकडनं यामध्ये जी काही संपर्क आहे तो साधण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर बीड पोलीसचा जे काही पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत त्यांनी या ठिकाणी प्रयाग पोलिसांना ज्यावेळेस त्याचा ठाव ठिकाणा मिळालेला होता त्यावेळेस संपर्क केला आणि संपर्क केल्याच्या नंतर प्रयागराज पोलिसांनी सगळ्यात अगोदर त्याच्या मुसक्या ज्या आहेत त्या प्रयागराज या ठिकाणी आवळल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता पुढची जी प्रक्रिया आहे ती आता निश्चित सुरू झालेली आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये आता या ठिकाणी पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याची अतिशय महत्त्वाची जी वैद्यकीय चाचणी आहे ती होईल आणि नंतर या ठिकाणी जे शिरूर कासार न्यायालय आहे त्या ठिकाणी त्याला घेऊन जाईल.
अगदी विकास, मी आपल्याला विनंती करते, हा सगळा परिसर आपण दाखवूया. किती मोठ्या प्रमाणात सध्या पोलीस बल तैनात आहे, किती मोठी या ठिकाणी आता पोलिसांनी तयारी केली आहे, कारण गेल्या 6 दिवसांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता आणि अखेर त्याला प्रयागराजमधून अटक केली आहे. गोल्डमॅन म्हणून खरं तर तो शिरूर कासारमध्ये प्रसिद्ध होता, khokya bhai म्हणून त्याच्या टोळक्यामध्ये तो प्रसिद्ध होता. अत्यंत लाविश अशी राहणीमान होती. आपण अनेकदा Zee 24 तासवर त्याचे व्हिडिओ सुद्धा दाखवले. अंजली दमानिया यांनी खरं तर हा प्रश्न उपस्थित केला आणि सुरेश धस यांचा हा कसा कट्टर कार्यकर्ता आहे आणि नोटांच्या बंडलांमध्ये अक्षरशः खेळत असतानाचे व्हिडिओ आपण पाहिले होते. त्यामुळे आता जेव्हा खोक्याला अटक करण्यात आली आहे, त्याच्यावर पुढची सगळी प्रक्रिया होतीये, कसा नेमका हा सगळा परिसर पोलिसांनी बंदोबस्त तैनात केलेला आहे, सगळं आम्हाला प्रेक्षकांना आपल्याला दाखवायचं आहे.
निश्चित आपले सहकारी आहेत तोफिक, त्यांना मी विनंती करतोय. तोफिकजी, आपण हा परिसर आपण या ठिकाणी दाखवू शकतो, कारण की ज्यावेळेस संभाजीनगरवरून त्याला या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलिसांनी देखील निश्चित बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आला होता. आणि ही जी आपण समोरची कार पाहतो, याच कारमधनं त्याचा जो संभाजीनगरवरून असा जो प्रवास झालेला होता तो याच कारमधनं झालेला होता. जे पोलिसांचं विशेष पथक होतं त्याच विशेष पथकानं या कारमधनं त्याला या ठिकाणी आणलेलं आहे. आता सध्या शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्येच आपण पाहतो हा संपूर्ण परिसर आहे, ज्या ठिकाणी काही समर्थक देखील आल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. त्याचे समर्थक या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी जी काही आता सगळ्यात महत्त्वाची पोलीस प्रक्रिया असणार आहे ती पोलिसांनी सुरू केलेली आहे. आणि या ठिकाणी एक जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न निश्चित या ठिकाणी करूयात. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले जातात, कारण की कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी देखील या ठिकाणी निश्चित चोख बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. विशेष तुकडी जी आहे राईट कमांडोची जी पोलीस आहे ती देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. पोलिसांचा विशेष बंदोबस्त आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या ठिकाणी खबरदारी घेतलेली आहे, कारण की प्रत्येक गोष्टीवरती ते पहिल्या दिवसापासून मुवमेंटवरती लक्ष ठेवतात आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे तो सतीश भोसले याचाच आहे, कारण की त्याचं वास्तव्य जे आहे ते याच परिसरात होतं.
खरंय.
त्यामुळे कुठलाही अनुचित त्याच्या समर्थकांकडनं होऊ नये याची खबरदारी पोलिसांनी निश्चित या ठिकाणी घेतलेली आहे. आणि यात प्रामुख्यानं जर पाहिलं तर त्याचे कुटुंबातील एकही सदस्य या परिसरात सध्या आलेला नाहीये, मात्र त्याचे समर्थक जे आहेत ते देखील या ठिकाणी आपण निश्चितच आल्याचं दिसून येत आहे सध्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांकडनं हे संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात मिळवण्यासाठी हे प्रयत्न केले जाईल, कारण की आता जी वैद्यकीय चाचणी त्याची करायची आहे ती वैद्यकीय चाचणीची जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू झालेली आहे आणि याच अनुषंगानं ही संपूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर त्याला साधारण अर्धा ते पाऊण तासामध्ये न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि न्यायालयात हजर केल्याच्या नंतर त्याला आता नेमक्या किती दिवसाचा पोलीस कोठडी मिळते हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं असणार आहे.
अगदी.
मात्र बीड पोलिसांची कुवक जी आहे ती या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे.
अगदी विकास, असे संपर्कात राहा आणि सगळी माहिती आपल्याला क्षणाक्षणाची द्यायची आहे प्रेक्षकांना. तेव्हा खोक्याला आता अटक केली आहे, पुढच्या प्रक्रियेला सुरुवात होती.